नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. राज्य सरकारने महाराष्ट्रातील कोरोनाची परिस्थिती लक्षात घेता अनलॉक संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. यामध्ये पाच टप्प्यांनुसार राज्यात अनलॉक करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी घेतलेल्या परि-, पत्रकार परिषदेत दिली आहे. यासाठी संबंधित जिल्ह्यात असलेल्या पॉझिटिव्हिटी रेटची अट घालण्यात आली आहे. सध्याच्या परिस्थितीत पाच टप्प्यांमध्ये अनलॉक केलं जाणार आहे. या पाच टप्प्यांपैकी पहिल्या श्रेणीनुसार ज्या जिल्ह्यात पाच टक्के पॉझिटिव्हिटी रेट आहे आणि ऑक्सिजन बेड पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी ऑक्युपाईड आहेत अशा जिल्ह्यात संपूर्ण अनलॉक होईल. यामध्ये रेस्टॉरंट्स, मॉल्स, नियमित दुकानं किंवा ट्रेन देखील सुरू होतील. जिल्हे आणि महानगरपालिकांचं धरून एकूण त्रेचाळीस भाग पाडलेले आहेत आणि या सर्व नियमांची उद्यापासून अंमलबजावणी केली जाणार. अखेर बारावीची परीक्षा रद्द करण्यात आली आहे. आपत्कालीन विभागाच्या बैठकीत सरकारच्या प्रस्तावाला मंजुरी दिली असून आपत्कालीन विभाग बैठकीत बारा बारावी परीक्षा रद्द करण्याबाबत चर्चा झाली आहे. बारावीची परीक्षा रद्द करण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. आता परीक्षा रद्द करण्याबाबत अधिकृत आदेश शासन काढणार आहे. ओबीसी आरक्षणासाठी भाजपचं राज्यभर आक्रोश आंदोलन सुरू आहे. ओबीसीचं राजकीय आरक्षण टिकवण्यात सरकारला अपयश आल्याचा आरोप भाजपनं केलाय आणि सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी आज नाशिकमध्ये करण्यात आली. महाविकास आघाडी सरकारच्या निषेधार्थ सांगलीमध्ये भाजपाच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आलंय. ओबीसी समाजाच्या हक्काचं आरक्षण परत मिळावं या मागणीसाठी कृष्णा नदीच्या पात्रात भाजपाने मोर्चा काढून हे आंदोलन करत महाविकास आघाडी सरकारचा निषेध नोंदवलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण रद्द झाल्याने राज्य सरकार विरोधात भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने आज वाशिममध्ये बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलंय. राज्यातील महाविकास आघाडी सरकारने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेत असलेले ओबीसी आरक्षण रद्द होण्यासाठी राज्यातील आघाडी सरकार जबाबदार असल्याचा आरोप केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आज भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलंय. महाविकास आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसींचं राजकीय आरक्षण न्यायालयाने रद्द केलं असून त्याच्या निषेधार्थ आज भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुंगी बजाव आंदोलन करण्यात आलंय. यावेळी संबळ आणि पुंगीच्या स्वरांचा घोष करत झोपेचं सोंग घेतलेल्या महाविकास आघाडी सरकारला जाग यावी यासाठी भाजपाने हे आंदोलन केल्याचं सांगण्यात येत आहे.
संभाजीराजे छत्रपतींनी मराठा समाजाला आवाहन केलंय. फेसबुक पोस्टवरून हे आवाहन केलं असून शिवराज्याभिषेक घरातच साजरा करा, रायगडावर न येण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिवभक्तांनी रायगडावर येऊ नये, शिवाजी महाराज मनामनात शिवराज्याभिषेक घराघरात, यंदाही शिवराज्याभिषेक सोहळा घरातच साजरा करावा असं आवाहन खासदार संभाजीराजे छत्रपतींनी शिवभक्तांना केलंय. कोल्हापुरात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी विविध मराठा संघटना आक्रमक झाल्यात. राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळी संघटनांनी आत्मक्लेश आंदोलन केलंय. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज पंकजा मुंडे आणि खासदार प्रीतम मुंडे यांनी समाधीस्थळावर जाऊन दर्शन घेतलंय. आज गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने गोपीनाथ गडावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ओबीसींना फसवू नका, आरक्षण कधी देणार याची तारीख सांगा असं आव्हान भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडावरून सरकारला केलंय. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक पार पडली आहे. या बैठकीत वारीच्या स्वरूपाबाबतचा निर्णय शासन घेणार असल्याची माहिती अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. वीस जुलै रोजी आषाढी एकादशीची महापूजा करण्यात येणार असून महापूजेसाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं जाणार असल्याचंही ते म्हणाले. दहावीची परीक्षा घेण्याबाबतची धनंजय कुलकर्णी यांची याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली आहे. तर मूल्यांकन पद्धतीबाबत स्वतंत्र याचिका दाखल करण्याची मुभाही मुंबई हायकोर्टानं दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने ओबीसी आरक्षणा आरक्षण राज्य सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. तर आज राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. जळगावमध्येही माजी मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन करण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. पदोन्नती आरक्षण हा विषय काँग्रेस पक्ष आणि माझ्यासाठी तात्विक मुद्दा असल्याचं नितीन राऊत म्हणालेत. आधी दिलेलं पदोन्नती आरक्षण कायम राहावं हीच आमची भूमिका आहे असंही ते म्हणाले. भाजप प्रदेशाध्यक्ष माजी आमदार योगेश टिळेकरांच्या नेतृत्वात ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण रद्द झाल्याच्या विरोधात आज भाजप कार्यालयापासून मंत्रालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला होता. आरक्षणाचा तिढा लवकरात लवकर सोडवला नाही तर मोठं आंदोलन पाहायला मिळेल असा इशारा देखील त्यांनी राज्य सरकारला दिला.
हा, जोड जोड जोड.